गोसावी रूपात देवदूत आले होते. अवघड विहिरीचं पाणी मामा मेंढी माऊलीला पाजित होते आणि पाणी पाजत असताना विहिरीतलं पाणी संपुष्टात आलं होतं. आले ब्रह्मा विष्णू महेश, ए पळो, अरे तुझा महिमा ऐकून आलोय, आम्हाला तहान लागली, पाणी प्यायचंय. बाळूमामांच्या विहिरीचं पाणी तर खाली गेलं होतं, विहीर अवघड होती मायबाप, घामाने ओला चिंब झाले होते बाळूमामा घामाने ओला चिंब झाले असताना ब्रह्मा विष्णू महेशानं मागणं केलं. साधू रूपात होते, नाही जाणलं मामाने. गेले धावत पळत, आले तांब्या घेऊन, तांब्या पिला, पुन्हा गेले, आले, असे कितीतरी तांबे देवाच्या हातात ठेवले, पण देवाचं काही तहान भागली नाही. शेवटी मामाने भंडारा उधळला, एकच तांब्या नेला, फक्त 3 घोटामध्ये ब्रह्मा विष्णू महेशाची तहान भागली. आणि त्या दिवशी ब्रह्मा विष्णू महेशाने आशीर्वाद दिला, आजपासून तू जे जे बोलशील ते ते खरे होईल. आणि आज बाळूमामा जे जे बोलले ते ते खरं होते. भारत आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या. माता पित्यांना धन्यता प्राप्त करणारी पुत्र आपल्या कुळामध्ये असणं गरजेचं आहे. माता पित्यांना धन्यता प्राप्त करणाऱ्या कन्या आपल्या कुळामध्ये असणं गरजेचं आहे. तेव्हा माता पित्यांना धन्यता प्राप्त होते. पण त्या असून उपयोगाच्या नाहीत, तर त्या सात्विक असल्या पाहिजेत, त्या संस्कारी असल्या पाहिजेत, त्या सुविचारी असल्या पाहिजेत, ते विचारी असल्या पाहिजेत, ते अविचारी असून चालणार नाही. कारण ज्या दिवशी आपल्या घरातलं पोरगं मोठा होतं आणि ज्या दिवशी ते आपल्या बापाला विचारतं, आपल्या आईला विचारतं, तुम्ही माझ्यासाठी काय केलं, त्या दिवशी समजायचं आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे. जिवंत असून सुद्धा माय आणि बाप त्याच वेळेस माय बाप मरतो ज्या वेळेस आपल्या पोटचं पोरगं आपल्याला विचारतं, आई बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं. संपला विषय तिथंच. काय आपल्याला जिवंत असून उपयोगाचा आहे आपण मायबाप? इथंच माय आणि बापाचं सर्व काही कष्ट संपतं. मग माता पित्यांना धन्यता प्राप्त करणारे पुत्र आणि कन्या आपल्या आयुष्यात असली पाहिजे. असे माता पित्यांना धन्यता कोणत्या पुत्रांनी कोणत्या कन्यांनी प्राप्त करून दिली? आठवा तो दिवस ज्यावेळेस आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही इथल्या सत्ता इथल्या व्यवस्थेवरती थया थया नाचत होत्या, आया फणींच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात होते, त्यावेळेस राजमाता मासाहेब जिजाऊ शोभा राजांना म्हटलं, शोभा अरे आया फणींच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात असताना ती पाहत बसते, हे मराठी मातीला शोभत नाही. शोभा राजे उठले, सवंगड्यांना संघटित केलं, स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं रायरेश्वराच्या मंदिरात.
स्वतःच्या अंगठ्याचा रक्ताचा अभिषेक केला पिंडीवरती आणि तोरणा किल्ल्यावरती पहिलं तोरण बांधलं. हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही श्रींची इच्छा व्यक्त केली. आज मी ठामपणे आणि छाती ठोकपणे सांगू शकतो मायबाप, आज माझ्या कपाळावरती बुक्का आहे आणि माझ्या गळ्यात माळ आहे ना, हे जर कोणामुळे असेल, जगाच्या मालकामुळे तर आहेच, पण जेव्हा हिंदूंच्या देव देवता बाटवल्या जात होत्या, हिंदूंची देवळं पाडली जात होती, तेव्हा हिंदवी स्वराज्य निर्माण करून इथल्या माणसांच्या पाठीचा कणा ज्या राजानं ताट ठेवला तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. बेंगलोरच्या प्रांतामध्ये हाडाची कडा रक्ताचं पाणी करणारा बाप शहाजीराजे भोसले, पुणे सुपेची चाकणची जहागिरी बहाल केली शिवबाराजेला. मासाहेब जिजाऊंनी आशीर्वाद दिला, रयतेचं लोककल्याणकारी राज्य उभा राहिलं. शहाजीराजे भोसले राजमाता जिजाऊंना शिवबाराजांनी धन्यता प्राप्त करून दिली. चांगला चुंगला हातावरती, चांगला चुंगला बोटावरती कुणीही प्रेम करतं, पण बुरसटलेल्या हातावरती प्रेम करून कुष्ठरोग्यांसाठी आनंदवन ज्या बाबांनी निर्माण केला आणि आज त्याच बाबांचा वसा आणि वारसा जे प्रकाश बाबा आमटे चालवतायत त्यांनी सुद्धा आपल्या माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. बाई बाप, ज्या माईला अरे 8 महिन्यांचं बाळ पोटात असताना कंबरट्यात लात मारली, घराच्या बाहेर हाकलून दिलं, तरी सुद्धा स्वतःच्या दुःखाचं भांडवल केलं नाही माईनं. अनाथांची नाथ झाली माई आणि लाखो अनाथांची आई झाली. त्या सिंधुताई सपकाळने सुद्धा स्वतःच्या माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. ज्या सावित्री माईच्या अंगावरती शेणाचे गोळे टाकले, ज्या सावित्री माईच्या अंगावरती माती टाकली, जिला लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, पण एक क्रांती सूर्य जिच्या पाठीशी उभा राहिला आणि फक्त उभा राहिला नाही, भिड्याच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. आज माझ्या समोर ही माझी आई बसू शकते, बहीण बसू शकते. आज माझी आई बहीण सरपंच पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत जाऊ शकते, शिपाई पदापासून कलेक्टर पदापर्यंत जाऊ शकते. याचं एकच कारण आहे, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले व क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. त्यांनी त्यांच्या माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. इंग्रजांनी भारत देशावरती 150 वर्ष आधी राज्य केलं, पण 150 वर्ष आधी राज्य केलं असताना सुद्धा अरे इंग्रजांची मुंडकी इथल्या वेशीवरती टांगणारा पहिला आद्य क्रांतिकारक इतिहासानं रेखाटला नाही. त्या क्रांतिकारक उमाजी नायकांनी सुद्धा माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली.
ज्या काळामध्ये स्त्रीनं मूल पाहायचं, ज्या काळामध्ये स्त्रीनं चूल पाहायचं, ज्या काळामध्ये स्त्री ही पुरुषाच्या पायातलं पैठण होती, ज्या काळामध्ये स्त्रीच्या डोळीवरचा पदर देखील खाली जात नव्हता, उंबरठ्याच्या बाहेर जाताना सुद्धा पुरुषाची परवानगी जिला घ्यायला लागायची, त्या काळामध्ये घरातली सगळी करती धरती माणसं या जगातून निघून गेली असताना सुद्धा ज्या माईनं हातात तलवार घेतली, माणसात सुद्धा देवत्व असतं. मनुष्याच्या पोटी जन्माला येऊन सुद्धा समाजानं जिला देवी म्हणून पूजलं. राजमाता अनेक झाल्या, राष्ट्रमाता अनेक झाल्या, माता अनेक झाल्या, पण ज्या मातेचं नाव घेतल्यानंतर त्याच मातेच्या नावापुढं पुण्यश्लोक लागतं ना, त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी ज्या काळात स्त्री घराच्या बाहेर पडत नव्हती त्या काळात 29 वर्ष राज्यकारभार केला आणि जगाच्या पाठीवरची the Guinness book of नावाच्या पुस्तकामध्ये सुद्धा नोंद झाली, 29 वर्ष राज्यकारभार करणारी जगातील जागतिक कीर्तीची महिला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. मानकोजी शिंदे, सुशीलाबाई शिंदे या माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. माता पित्यांना कन्या आणि पुत्र धन्यता प्राप्त करून देतात. जज्बातों से वाकिफ है मेरी कलम, अगर मैं इश्क भी लिखना चाहूँ तो मेरी कलम इश्क नहीं लिखती, सिर्फ इन्कलाब लिखती है. आजच्या पोरांच्या हातातले पेन काय लिहितात मला माहीत नाही मायबाप, पण आजच्या पोरांच्या हातातले पेन काही लिहित असो, पण ज्या भगतसिंगांच्या, राजगुरूंच्या, सुखदेवच्या हातातल्या पेनांनी फक्त इन्कलाब लिहिलं, त्यांनी सुद्धा स्वतःच्या मातापित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. अवघाची संसार सुखाचा करेन आनंद फरेन तिने लोक. अरे ज्या बहिणी करता इथल्या समाजानं मांडव भाजण्याकरता साधं खापर दिलं नाही, त्या समाजाकरता पसायदान मागितलं. हे विश्वची माझे खरं, आता विश्वात्मके देवे येणे वागेतने तोषावे. समाजाकरता पसायदान मागितलं. समाजाचा अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. ज्ञानोबरायांनी अवघाची संसार सुखाचा करण्याची प्रतिज्ञा मागितली, ती प्रतिज्ञा पूर्ण केली. त्यांनी सुद्धा विठ्ठलपंत कुलकर्णी, रुक्मिणी माता या माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. आपल्याला सुद्धा माता पित्यांना धन्यता प्राप्त करून देणारे कुळी कन्यापुत्र आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. नुसतं असून चालणार नाही, ते सात्विक सुद्धा असलं.
कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आपल्या मुलांचा हरिक साक्षात जगाच्या मालकाला सुद्धा वाटलं पाहिजे. अशी आपल्या आयुष्यात कन्या आणि पुत्र असले पाहिजेत. मायबाप हो, सुंदर दृष्टांत या. पहा कशी कन्या आणि पुत्र आपल्या आयुष्यात असली पाहिजेत मायबाप हो.
धर्माची संस्थापना करण्याकरता, अधर्माचं राज्य मिटवण्याकरता संतांचा आणि देवांचा मायबापू या पृथ्वी तलावरती जन्म होत असतो. आठवा तो दिवस 3 ऑक्टोबर 1892चा, आठवा तो दिवस शके 1814चा, आठवा तो दिवस मायबाप हो सोमवार. एकादशी नंतर आईनं उपवास होता, एकादशीचा उपवास सोडून द्वादशीचा दिवस होता. आईनं आपल्या पोटी पुत्र जन्माला येण्याकरता अरे आप्पाची वाड्याच्या देवाला साक्षात शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदिता शिवनाम तयान बाधे क्रोध काम शिव मलारी मार्तंडाला साकडं घातलं होतं. हे हलसिद्धाता, अरे पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, माझ्या पोटी असा पुत्र झाला पाहिजे, अरे त्याचा त्रिलोकात झेंडा निर्माण झाला पाहिजे.
हे रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतोय आत्मापुरी. हृदयोनी भंडारा ज्ञानगंगेची अमृतधारा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेचा तलवार. बाळूमामाच्या नावानं
मायबाप हो चिक्कोड तालुक्यातील अकोळ गावामध्ये 3 ऑक्टोबर 1892ला शके 1814ला 4:23 सोमवारी द्वादशीला सुंदराबाईच्या पोटी जगाचा मालक बाळूमामांचा जन्म झाला. अरे ज्या बाळूमामांचा जन्म मायाप्पा आणि सुंदराबाईच्या पोटी झाला त्या बाळूमामांना सुद्धा इथल्या जगानं खुळा खुळा म्हणून हिनवलं मायबाप, वेडा म्हणून हिनवलं. त्या बाळूमामांनी माता पित्यांना धन्यता कशी प्राप्त करून दिली हे आपण पाहणार आहोत. मायबाप लहानपणीच बाळूमामांना इथली व्यवस्था, इथली समाज व्यवस्था खुळा म्हणायची, वेडा म्हणायची. अरे मेंढराच्या मागं जातोय, मेंढी गवत खाते म्हणून हा गवत खातोय. मायप्पाच्या पोराला वेड लागलं, समाज विचार करायला लागला. मायप्पाने सुंदराबाईला चिंता वाटू लागली, माझ्या पोराचं कसं होणार. आणि बापाला आणि आईला सुद्धा चिंता वाटू लागली, अरे या लेकराचं कसं होणार. आई रडू लागली, सुंदराबाई अरे पाणी भरण्याकरता गेली होती विहिरीवरती. चर्चा ऐकली बायकांची, ए सुंदराबाईच्या पोराला वेड लागलं, गवत खाते, काही करते, कुठेही जाते.
आईच्या डोळ्यात पाणी आलं, मायाप्पाने ते पाणी पाहिलं. मायबाप, मायाप्पाने सुंदराबाईच्या पोराला इथला समाज वेडा म्हणत होता, खुळा म्हणत होता. चंदू सावकाराच्या घरी ठेवलं, अरे काहीतरी सुधरावं पोरग. नाही, इथल्या समाजाला कळला बाळूमामा. चंदू सावकाराचं घर सोडलं, गंगूबाई आत्याच्या घरी ठेवलं. गंगूबाई आत्यानं संसार गळ्यात घातला. त्या दिवशी जगाला कळला जगाचा मालक काय मायबाप. माता पित्यांना धन्यता जगाच्या मालकाने सुद्धा प्राप्त करून दिली. माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. आजही बाळूमामाच्या नावानं चांग भलं ज्या ज्या वेळेस आम्ही म्हणायला लागतो ना, त्या त्या वेळेस मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं म्हणतो. त्या त्या वेळेस आम्ही बाळूमामाच्या मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं म्हटल्यानंतर मुळी महाराजांच्या नावानं चांग भलं म्हणतो. त्या त्यावेळेस मुळी महाराजांच्या नावानं चांग भलं म्हटल्यानंतर आम्ही मायप्पा सत्यवा देवीच्या नावानं सुद्धा चांग भलं म्हणतो. मायाप्पा आणि सत्यवा देवी, सत्यवा म्हणजे सुंदराबाई. मायबाप ह्या बाळूमामांचे माता पिता होते, यांना धन्यता प्राप्त करून दिली. गोसावी रूपात देवदूत आले होते. अवघड विहिरीचं पाणी मामा मेंढी माऊलीला पाजित होते आणि पाणी पाजत असताना विहिरीतलं पाणी संपुष्टात आलं होतं. आले ब्रह्मा विष्णू महेश, ए पळो, अरे तुझा महिमा ऐकून आलोय, आम्हाला तहान लागली, पाणी प्यायचंय. बाळूमामांच्या विहिरीचं पाणी तर खाली केलं होतं, विहीर अवघड होती मायबाप. घामाने ओला चिंब झाले होते बाळूमामा. बाळूमामा घामाने ओला चिंब झाले असताना ब्रह्मा विष्णू महेश यानं मागणं केलं. साधू रूपात होते, नाही जाणलं मामाने. गेले धावत पळत, आले तांब्या घेऊन, तांब्या पिला, पुन्हा गेले, आले. असे कितीतरी तांबे देवाच्या हातात ठेवले, पण देवाचं काही तहान भागली नाही. शेवटी मामाने भंडारा उधळला, एकच तांब्या नेला, फक्त 3 घोटामध्ये ब्रह्मा विष्णू महेशाची तहान भागली. आणि त्या दिवशी ब्रह्मा विष्णू महेशाने आशीर्वाद दिला, आजपासून तू जे जे बोलशील ते ते खरे होईल. आणि आज बाळूमामा जे जे बोलले ते ते खरं होतंय. भारत पाकिस्तानचं युद्ध मामांनी बोललं होतं, आज होतंय भाकणुकीच्या माध्यमातून खरं. महापूर येईल मामा म्हटले होते, आला महापूर. माणूस माणसात राहणार नाही, राजकारणात उलटा पलत होईल. गणेशराव बोलले होते मामा, झाली उलटा पलत, झाली उलटा पलत. माणूस माणसात राहणार नाही, नाही राहिला माणूस माणसात. भारत पाकिस्तानची युद्धाची परिस्थिती निर्माण होईल, झाली युद्धाची परिस्थिती निर्माण. सांगायचंय मला, ज्या सत्यवा, ज्या मायाप्पा, ज्या सुंदराबाईला इथला समाज म्हटला, अरे हा बाळू वेडाय, याच बाळूनं आज जगाला वेड लावलं आणि बापासून जगाचा मालक होण्यापर्यंतचा प्रवास पूर्ण केला आणि मायप्पा आणि सुंदराबाई या माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. मायबाप माता पित्यांना धन्यता प्राप्त करणारी पुत्र आणि कन्या आमच्या पोटी असली पाहिजेत आणि नुसती असून चालणार नाही, तर त्यांनी गीता भागवत यांचं श्रवण चिंतन केलं पाहिजे आणि विठोबाचं नामस्मरण केलं पाहिजे. कारण 28 युग विठेवरती जगाचा मालक उभा आहे. अरे पण का उभा आहे या प्रश्नाचं उत्तर कधीतरी शोधलं पाहिजे. भक्त पुंडलिकाने माय आणि बापाची सेवा केली. या मारुती दादाने सुद्धा अरे या चार लेकरांची सेवाच केली आणि सुखाची फळं चाकण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा या केशवरावांना, भानुदासरावांना, मुकिंदा दादाला, विमलताईला हा देव माणूस सोडून गेला मायबाप. नावातच त्यांच्या मारुती, मारुतीनं साक्षात लक्ष्मणाचा जीव वाचण्याकरता संजीवनी पर्वत उचलला होता आणि लक्ष्मणाला संजीवनी दिली होती. विचरा या विमलताईला, विचरा या केशवदादांना, विचरा या भानुदास दादांना, विचरा मुकिंदा दादांना. आज ज्या दिवशी बाप या घरातून निघून गेलाय त्या दिवशी संजीवनी देणारा देव या जगात मायबाप शिल्लक नाही. आपल्याला संजीवनी देणारा देव कोण असेल तर तो माय आणि बाप आहे. म्हणून म्हटलंय माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. मायबाप तुमचं आमचं तीर्थ, तुमचं आमचं आदमापूर, तुमचं आमचं पंढरपूर, तुमची आमची आळंदी माय आणि बापाच्या चरणापाशी आहे. ज्याला हे चरण कळ, ज्याला माय आणि बाप कळे, त्याच्या आयुष्याचा उद्धार झाला.
बाप करी जोडी.